इन्कम सगळी दाखवते ती, लॉस कोण दावत नाही. नटरंगी नार तिचं 12 शिनगार. गाव करतंय म्हणून आपण करायचं जायचं नाही. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सध्याचा आजचा काही कंटेंट असा खास काही नाही, पण जे आपले ट्रक बांधव आहे ती त्यांनी जरा वाईज रिक्वेस्ट केली की ट्रक जे नवीन घेणार आहेत किंवा जे आता ओनर आहेत, चालक मालक असू दे किंवा खरंच बिझनेसमध्ये तात्या काय हे बघा आमचे गाववाले तात्या. मग असंच जरा चर्चा झाली आणि सगळी म्हणली ती की दादा ट्रकवर जरा व्हायचं, ट्रकवर व्हिडिओ करा, म्हणजे व्यवसाय कोणी करावा. तर तात्या तुमचं काय म्हणणं आहे, कोणी करावा कोणी नको?
तो धंदा करावा चांगलंच आहे.
चांगला आहे, बरोबर आहे. तर तात्या पण जवळजवळ एक 20-25 वर्ष झाली असं व्यवसायात आहे, 30 वर्ष झाली व्यवसायात आहे ती.
30 वर्ष.
पहिल्यांदा म्हणजे आम्ही बघतोय, आम्ही आत्ता लेटेस्ट मधला आहे ती, तात्या लय जुनी माणसं आहे ती. म्हणजे पहिल्यापासून पहिली गाडी कुठली होती?
6 टायर होती.
6 टायर होती, आता परत 10 टायर दोन झाल्या का? 10 टायर दोन,
10 टायर झाली, 14 टायर झाली, 12 टायर झाली.
12 टायर झाली आणि आता ही 14 टायर ही स्वतः चालक मालक आहे ती. तर स्वतः झटलं तर सगळ्या गोष्टी आहेत त्या. म्हणजे ज्या व्यवसायात आपण पडतो ती 100% 100% त्यात ओहून घ्यायला लागतं. आता ट्रक व्यवसाय जे नवीन पडणार आहे ती, तर त्यांना एक छोटासा संदेश की मोडकळीस ट्रक धंदा कसा यायला लागलाय.
आता इथून पुढे
हां
सगळा हायवे झाल्यानंतर
हां,
ट्रक धंद्याला चांगला दिवस येणार आहेत.
चांगला दिवस ट्रक धंद्याला येणार आहे. अच्छा,
फक्त आता नवीन पिढी ह्याच्यात कमी आहे.
कमी आहे, हां कमी आहे, अग्रेसर कमी आहे,
हा, नवीन पिढी धंद्यात याला नाकारते.
नाकारत्या
पण इथून पुढे धंदा सुधारणार. हायवे एकदा सगळा झाला ना की धंदा सुधारणार.
सुधारणार.
बरं, ह्यो बिझनेसच आहे एक प्रकारचा.
होय होय होय,
की यशस्वी होणार ना. हा, पैसा भरपूर आहे. स्वतः चालक मालक केल्यानंतर काही कमी पडत नाही.
काही कमी पडत नाही. हे म्हणजे हे चालक मालक खूप वर्षापासून या लाईनमध्ये आहे. पहिले गुजरात लाईन, केरळ लाईन सगळे बाहेर फिरले ती. तर त्यांच्यासोबतच हां त्यांनी एक चांगलं सांगितलं की व्यवसाय कसा आहे, स्वतः वाहून घेतलं तर 100% त्या गोष्टीला फायदा आहे. आता कसं आहे बघा, आत्ताच्या चालू घडीचा विचार करायला गेलं तर लय जणांचा प्रॉब्लेम असते ती 10 पैकी एक दोघं तिघंच उभारीला काय येते ती, तर त्यातलाच पैसा त्यातच फिरवते ती. आणि खास करून आपल्या मराठी व्यावसायिकांचं काय होतं की रोलिंग मनी कमी पडतो, म्हणजे फिरता पैसा. ट्रक व्यवसायाचा कसं गणित आहे की शेती असेल आणि ज्यांनी ट्रक घेतला असतील तर ती खरंच मॅनेजमेंट होती की इकडचं पैसे तिकडं, तिकडचं पैसे इकडं, म्हणजे एक माझ्या हिशेबानं सांगतोय. आणि त्याला सोर्स ऑफ इन्कम जे बाबा नौके आहेत, ज्यांना अनुभव आहे तेच खरं ह्या व्यवसायात उतरावा. म्हणजे बाबा पिढीजात व्यवसाय आहे किंवा जो ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर होऊन परत मालक व्हायची स्वप्न बघते ती, त्याने अवश्य ट्रक व्यवसाय, ट्रक घ्यावा.
आजकाल मार्केटची पोझिशन डाऊन होण्याचं कारण म्हणजे मार्केटमध्ये एवढ्या गाड्या वाढल्या त्या. आता खास करून आता आमचं गाव म्हणजे सांगली जिल्ह्यातलंच आहे, म्हणजे पेठनाका लोकेशन, पेठनाका एक जंक्शन, म्हणजे ट्रक व्यवसाय आम्ही तिथूनच बऱ्यापैकी. पेठनाका हे असं लोकेशन आहे की सांगली असू दे, कोल्हापूर असू दे, सातारा, पुणे, मुंबई, इकडं बेंगलोरपर्यंत इथल्या आसपासचे जे व्यावसायिक आहे ते त्यांना पेठनाका लोकेशन बरं पडतं. तर काहीतरी अनुभवाचे क्षण तुमच्यासमोर मांडतो. ज्यावेळेस 2014पासून मला बऱ्यापैकी मार्केटचा अंदाज आहे. 2014 ते आता 2025, एक 10-12 वर्षात जर का विचार करायला गेलं की ट्रक लाईनची म्हणजे एक ठराविक लाईन म्हणजे गुजरात लाईन इथं फेमस आहे. काय आहे की सांगली सातारा असू दे किंवा सांगली सातारा कोल्हापूर ह्या भागातून गुळ, साखर, महाराष्ट्रातून बऱ्यापैकी साखर निर्यात होते आणि इतर राज्यातनी आवक त्याची भरपूर आहे. म्हणजे मेन प्रोडक्शन हेच की ऊसापासून जे उत्पादन तयार होतं त्याचं प्रोडक्शन इथून निर्यात व्हायची भयानक, म्हणजे एक्सपोर्टसुद्धा साखर होते. तरी आता मोलॅसिस वगैरे बंद झालं, इथेनॉलचं प्रोडक्शन सगळीकडे चालू केलेलं आहे. म्हणजे डिस्लरी या प्रत्येक कारखान्यांना मंजुरी मिळाल्यामुळं डिस्लरी चालू झालेले आहेत. नाही पहिल्यांदा मोलॅसिससुद्धा भरपूर एक्सपोर्ट होत होतं, म्हणजे जे लिकर तयार होती त्यासाठी मोलॅसिस एक्सपोर्ट होत होतं. तर फोकस करूया की ट्रक व्यवसाय कुणी करावा, ज्याचं भाग भांडवल आहे, ज्याला खरंच गुंतवणूक आहे आणि ज्याला भाग भांडवल आहे, गुंतवणूक करायची आहे आणि एक अनुभव आहे सगळ्यात म्हणजे ह्या व्यवसायातला, त्यांनीच ह्या व्यवसायात पडावं. आणि खास करून पहिलं कसं असायचं की चालक मालक होऊन 4 रुपये मिळायचं, 4 रुपये मिळायचे, एकामेकाच्या व्यवसायाला हातभार लागायचा. तर आता दिवस ते राहिलं नाही ते. तर ते कसं राहिलं नाही ते, तर कॉम्पिटिशन वाढलं. म्हणजे एक उदाहरण तुम्हाला देतो की एक फायनान्स सेक्टर जेवढे आहे ती पहिलं कसं असायचं की बँकिंग 3 वर्ष स्ट्रॉंग लागायचं, म्हणजे ITR असू दे किंवा तुमचे आणि चांगलं स्ट्रॉंग म्हणजे सोर्स ऑफ इन्कम स्ट्रॉंग असेल तर त्यांनाच ट्रक देत होती. पण आजकाल काय झालं आहे की लायसन दाखवा आणि गाडी घेऊन जावा. ह्याचा फायदा पण झाला, म्हणजे जे व्यावसायिक नवीन इच्छुक आहे ती, आणि ह्याचा तोटा पण झाला, म्हणजे कोणी पण उठायचं आणि ट्रक घ्यायचा, त्यामुळं धंद्याची खरेदी ती वाट लागलेली आहे. आता शिल्लकीच्या बाबतीत वाट लागलेली आहे खरीच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे बघा की कसं होतं आहे की भाड्याचं गणित कसं जुळत नाही. एक भाड्याचं गणित तुम्हाला सांगतो, 2014पासून ते 2025पर्यंत भाडेवाढ लयत लय 5% ते 10% झाली असेल. आणि त्याच्या अगेन्स्ट डिझेल किती वाढलं आहे बघा, टोल नाका किती झाले ते बघा, रस्त्याची कंडिशन बघा. बरं, ही झालंच. इतर गोष्टी म्हणजे गाड्यांचा मेंटेनन्स, आत्ताचे जे लेटेस्टमधल्या गाड्या आहेत त्या त्या गाड्या किती स्ट्रॉंग आहेत त्या बघा. जुन्या गाड्या कशा होत्या, 50 40 40 50 50 वर्षे वापरलेल्या गाड्या अजूनसुद्धा मार्केटमध्ये चालते त्या.
का चालते तिथं? तर मास प्रोडक्शन भंगार झालं आहे, भंगार. म्हणजे इथं मालकाचा कोण विचार करत नाही, म्हणजे जे ट्रक घेतात ते. इथं फक्त मार्केट चाललं पाहिजे. <laughs> म्हणजे ट्रक व्यवसायाशी निगडीत जेवढी आहे ती, म्हणजे त्यात टायर असू दे, ऑइल म्हणजे मेंटेनन्स करणारी जेवढी आहे ती, मेंटेनन्स असू दे, ट्रान्सपोर्टिंग असू दे, इतर सगळी उबदारी आली ती. तर त्याला कारण तिचं आहे की एक तर कॉम्पिटिशन असं की एक भाडं असतं आणि 5 ट्रक तिथं उभा असते ती. मग 5 जणांतला एकाचा हप्ता थटलेलाच असतो या, एकाचा कोणतरी देणेकरी असतो याच, परत आणि एखादा म्हणतो की बाबा हा मला असं असं नियोजन आहे. मग तो काय करतो, जिथं 5 रुपये भाडं आहे तिथं तो म्हणतो मला 3.5 रुपये दे, म्हणजे 1.5 रुपया मिळाला कमिशन एजंटला. झालं 3.5 रुपये, त्याचा फायदा नसतो ना तोटा नसतो. मी एक उदाहरण तुम्हाला द्यायला लागलोय. ह्यानं असं व्हायला लागलंय की ज्याला खरंच गरज आहे तो मेटाकुटीला यायला लागलाय. म्हणजे बाबा खरंच जो प्रामाणिकपणे व्यवसायात काम करतोय तो मेटाकुटीला यायला लागलाय. आता ही कॉम्पिटिशन काय संपणार नाही. म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूरचा हिशेब धरला म्हणजे जंक्शनचा बऱ्यापैकी जे माल वाहतूक करतात ते आपल्या इकडे साखर आणि गुळ बऱ्यापैकी इतर राज्यातनी जात असतो. आता एवढ्या दोनच प्रोडक्शनवर भयानक ट्रक वाढले ते विचारूच नका. बरं, ह्याचं एवढं ट्रक वाढली ती की कोणालाच व्यवसाय मिळेना झाला आहे, म्हणजे धंदा कोणालाच होईना झाला आहे. आता मी एक निगेटिव्ह बोलत नाही, मी एक रिॲलिटी मांडतो. नाही म्हणणार हे बघा खच्चीकरण करतोय आमचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणि एक सांगायचं झालं तर किती खच्चीकरण झालंय म्हणजे कसं असतं, आपण सहज बोलायला जातो की बाबा ट्रकमध्ये एवढं पैसे मिळते ती, तेवढं मिळते ती आणि एवढं पैसे शिल्लक राहिलं, तेवढं राहिलं. तर तसं नसतंय. जो खरंच प्रामाणिकपणे सांगतो चालक मालक आहे त्यांना जाऊन स्वतः विचारायचं की ट्रक घेऊ का नको म्हणून. बऱ्यापैकी मला सुद्धा विचारते ती गावाले होती तयार चांगली नटारलेली. मग त्यांना 5 वर्षाचा हिशेब सांगितला की 5 वर्षात तुम्ही घालणार किती आणि त्यातनं आउटपुट किती मिळणार. बरं, ह्यो असा व्यवसाय आहे की 24 तास तुमचे 24 तास डोकं खातो. म्हणजे गाड्या रस्त्याला पळवायची म्हणजे काही सुखाची गोष्ट नव्ह. ज्यांना खरंच जातीवंत आहेत ते करतातच, म्हणजे ज्याला धाडच लागतं चांगलं. बरं, आता कसं आहे की बऱ्यापैकी अशी अवस्था बघितली मी मार्केटमध्ये की मित्राची शिल्लक बघून इतरांनी गाड्या घेतल्या आणि ती लॉसला आली ती. खरंच आहे. काय काय उदाहरण तर असे आहे की IT sector असू दे किंवा इतर फील्ड जे असतील की बाबा मित्राची शिल्लक बघायची म्हणजे पैशाचं गठडं बघायचं, पैसा येतोय किती आणि जातोय किती हे त्याला सांगत नसतो. आणि एका समाजातली म्हण आहे की एखाद्याला कुजवायचाच असेल तर त्याला ट्रक घ्यायला लावायचा. म्हणजे आत्ताची रिॲलिटी सांगतोय तुम्हाला. पहिला काळ वेगळा होता, कॉम्पिटिशन कमी होतं, व्यावसायिक कमी होते माणसं आणि मतलबी म्हणजे प्रत्येक ठिकाणी स्वार्थ कमी होता.
आज अशी कंडिशन आहे की गाडीचंच गाडीला पुरणा. खरंच आहे, कोणाला पण ट्रक व्यवसाय करणार असतील त्यांना विचारा की ह्याला आता कोण जबाबदार नाही, ह्याला आपणच जबाबदार आहे. एकतर ह्याला जबाबदार आपण कसं, एकतर युनियन नाही, युनियन होईत नसतं महाराष्ट्रात, युनियन होईत नाही, कारण की ट्रान्सपोर्टिंग असू दे किंवा इतर जे ट्रक व्यवसायाशी निगडीत आहे ती, ते जे चालक मालक आहे ते त्यांना काय तर भुरळ चाडून काय करून युनियन होऊन देत नाही ते. तशी युनियन आहे ती तर, पण अग्रेसिव्ह एक युनियन नाही. आता साऊथचा विचार करायला गेलं तर पहिली प्रायोरिटी तिथल्या लोकलच्या माणसांना असते मालवाहतुकीच्या बाबतीत, म्हणजे जे मालवाहतूक करतात ते. बस लाईनचा काही व्हिडिओ तुम्ही बघितला असाच. मालवाहतूक ज्यांना साऊथचं कसं असतं की तिथं आधी जो साऊथमधनं लाकूड किंवा मसाल्याचे पदार्थ भरपूर येतात इकडं आपल्या महाराष्ट्रात असू दे किंवा इतर राज्यातनी, नॉर्थमधले राष्ट्र आहेत, तर त्यांच्यातून बऱ्यापैकी राजस्थानमधनं मार्बल येतं, गुजरातमधनं स्टाईल तयार होऊन येते किंवा इतर मसाल्याचे पदार्थ तिथून सुद्धा इम्पोर्ट होतात महाराष्ट्रात. आता साऊथचा विचार करायला गेलं तर युनियन कसं आहे बघा की पहिली प्रायोरिटी त्यांना देतात, मग राहिलेला जे कचरा माल आहे तो सगळा इतर लोकांना मिळतो. खरं आहे का नाही, खोटं आहे का नाही, जे ट्रक व्यवसाय करणारे आहे ते त्यांनी सांगतीलच. महाराष्ट्रात ते शक्य नाही हो. महाराष्ट्रात कसं आहे, नाही होऊन देत, नाहीत होऊन देत. सदन महाराष्ट्र आहे, म्हणजे जो युनियन करायला गेला की त्यालाच बरोबर कसा गळचेपीला आणायचा तरी इतर राजकारण्यांच्याकडून ते शिकायचं, म्हणजे व्यवसायातलं जे राजकारण. खरंच हा अनुभव आलेला आहे. आणि इथून पुढं आता ताते मगाशी त्या मालकाने सांगितलंच की उभारी येणार, येऊ पण शकतो, फक्त ह्याला या जोड पाहिजे ती युनियनची, एकमताची, ते काय होणं शक्य नाही. <laughs> ज्यावेळेस आम्ही ट्रक व्यवसायात होतो, आम्ही गुजरात लाईन फिरायचं, म्हणजे इथून गुळ, हळद, साखर भरून जायचं अहमदाबाद, मोरबी, राजस्थान, अहमदाबाद, मोरबी, राजकोट, हे म्हणजे गुजरातला. इथून गुजरातला साखर भरून जायचं आणि येताना स्टाईल किंवा सॅनिटरी असू दे, जी कंपनी मटेरियल आहे ती इम्पोर्ट करून महाराष्ट्रात आणत होतो. तर किती फरक आहे बघा. 2014ला बहुतेक 46 का 50च्या दरम्यान काहीतरी डिझेल होतं. टोल नाकं रिटर्नला 14 ते 15 हजार रुपये टोल नाका जायत होता. ते जे व्यवसायात ॲग्रेसिव्ह कमी होती, त्यामुळं तिथं शिल्लक जवळजवळ 25 ते 30 हजार रुपये 10 टायरला शिल्लक राहायची. आणि आत्ताची कंडिशन अशी आहे की 5 दिवसाला आत्ताची म्हणजे वाट लागलेली आहे पूर्ण धंद्याची. त्याला वाट कशी लागली आहे ती मगाशी तुम्ही बघितलं, 20-22 हजार रुपये 14 टायरला शिल्लक राहायला लागले. आता ह्याला कोण जबाबदार नाही, ह्याला सर्वस्वी जबाबदार आपणच आहे की एकामेकाचं बघून जसं ती करते तसं मला जमावं, ह्याचा ह्यो ड्रॉबॅक.
आज पुरेपूर अक्षरशः काय काय आणि घरं ऐकली, रानं ऐकली, पुरेपूर वाट लागलेली आहे. व्यवसाय करा, काय प्रॉब्लेम नाही बाबा. वर्षातलं एक 8 महिने हुकमी धंदा आहे, त्यांनी व्यवसायात पडा, 100% फायदा आहे. नाही असं नाही. आणि व्यवसायात जो म्हणजे स्वतःला वाहून घ्यायला लागतं, कुठला का व्यवसाय असं ना. लय जण मला म्हणले ते की दादा खरंच मला ट्रक शिकायचा आहे, ट्रक घ्यायचा आहे. पहिलं पाठपुरावा करा. म्हणजे आपण म्हणतो का नाही, शेतावरनं भाताची परीक्षा कशी घ्यायची, तर एखाद्या खरंच जो ज्याला उभारे आलाय त्याच्याकडे पण जाऊन या, म्हणजे ट्रक व्यवसायात, आणि जो लॉसला गेलाय त्याच्याकडनं पण जाऊन या. आता बऱ्यापैकी असते तीच गावातनी, गावातनी असू दे, सिटी लेवलला असू दे, लॉस ही जाणारी असते ती, उभारी येणारी असते, त्यांच्या काय तर थोडंफार अनुभव घ्या बाबा, उद्या उठून आपली ती चुकी होणार आहे का बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे फॅमिली कंडिशन कशी आहे. शक्यतो करून जर का आर्थिक परिस्थिती नसेल तर ट्रक व्यवसायात पडणं एकदम चुकीचं आहे, मूर्खपणाची लक्षणं आहे ती. बाबा 2-4 लाख खिशात असलं की हे ट्रक घ्यायला निघाला नाही, ते दिवस गेलं. कमीत कमी रोलिंग मनी 14 टायर असू दे किंवा 6 टायरपासून आपण हिशेब धरला, रोलिंग मनी ज्याला आपण फिरता पैसा असं म्हणतो, एक ट्रक मागे 4 ते 5 लाख रुपये स्पिअरला पाहिजेत. हो, डोळे झाकून. आता ते कसं हे पण सांगतो. सरासरी आता 2 वर्षाला पासिंग आले, पहिले एका वर्षाला होतं तर पहिले एका वर्षाला होतं, आता 2 वर्षाला आलंय. 2 वर्षाला पासिंग आलं म्हणजे काय, आजचं मारा ना उद्यावर, फरक काहीच नाही. पहिला म्हणजे आत फरक काहीच नाही. आता ते कसं तुमचं फायनान्स हा सेक्टर, फायनान्स हप्तं चालू असते ती, गाडीचे डॉक्युमेंट स्ट्रॉंग लागते ती, मालवाहतुकीचे डॉक्युमेंट एवढी स्ट्रॉंग लागते ती की महिन्याला त्या डॉक्युमेंटचाच खर्च जवळजवळ 10 ते 15 हजार रुपये महिन्याला खर्च आहे. मी एक लमसम अमाऊंट सांगितली, जे खरंच दर्दी आहे ते नक्कीच सांगू शकतात की 10 ते 15 हजार रुपये महिन्याला ते साईडलाच काढून ठेवायचं. वर्षाअखेर 2 वर्षानं मग ते एकदम पोटरा येतो. मग त्यात शिल्लक किती राहते, हप्ता किती जातोय, ड्रायव्हरचा पगार, मेंटेनन्स, आणि 5 वर्ष एवढी गुंतवणूक करायची 5-10 लाख रुपये. आणि जर चालक मालक असाल तर उभा राहायचीला, ते पण कसं कुठल्या भानगडीत नसाला तर <laughs> बाबा काम आहे की काम, आपलं काम भलं ना आपण भलं. गाव गोंधळ करून जर का सण साजरा करणार असेल तर ट्रक व्यवसाय लयत लय तुमचा 4 ते 5 महिने चालू शकतो. याच्या व्यतिरिक्त तुम्ही एवढा लॉसला जाणार की विचारूच नका. आता सांगायचं झालं, अनेक छोट्या मोठ्या मी तुरळक गोष्टी तुम्हाला तुमच्यासमोर मांडतो की खच्चीकरण करत नाही, पण एक अनुभव जो आहे ते तुमच्यासमोर मांडायला लागलो. कसं आहे की रील लाईफपेक्षा रिअल लाईफ खूपच महत्त्वाची असते. म्हणजे सोशल मीडियावर काहीतरी ॲक्टिव्हिटी करायची, दाखवायचं की मला केवढं पैसे मिळते, ते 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 बंडल उधळायचं, तर त्या बंडला मागचं पण तसं कष्ट असतं आणि त्याला वाटालय असते त्या ट्रक व्यवसायात. म्हणजे भयानक, तुम्ही इमॅजिन पण करू शकत नाही एवढं वाटा असते त्या. आता पहिलं कसं असायचं की सगळ्या गोष्टी मजबूत असायच्या गाडीच्या बाबतीत, ट्रक घ्यायच्या बाबतीत. आता कसं झालं आहे की 4-5 वर्षानं परत तो मालक आपल्या दारात आला पाहिजे. या हिशेबानं मशीन इंजिन असू दे किंवा बॉडी लाईन असू दे, चॅसेस असू दे, या सगळ्या गोष्टी 4 ते 5 वर्ष, 5 ते 6, 4 ते 5 वर्षानंतर त्याला व्हॅल्युएशन पण झिरो येतं. आता 5 वर्ष एक 14 टायरचा तुम्हाला हिशेब सांगतो. आजकाल 14 टायर, 15-16 टायर असू दे, लय माणसांच्या मनात घर करायला लागले त्या, बाबा लय शिल्लक राहत्या. तर सुरुवातीपासून अभ्यास करायला गेलं, 5 लाख रुपये खिशात, म्हणजे डाऊन पेमेंट किती भरणार आहे काय माहीत नाही. बॉडी लाईनला असू दे, बॉडी बिल्डअपला, इतर रस्त्यावर गाडी आणायची म्हटलं तर सुरुवातीला 4 ते 5 लाख रुपये वतायला लागते ती. बरं, ती झालं 5 लाख. मेन बेस किंमत काय तर आता काउलची सीजी 45 का 50 लाख रुपये आहे. बरं, 5 आणि टोटल झालं 55 लाख रुपये. मी लमसम हिशेब सांगतो या, 55 लाख रुपये ती झालं. 5 वर्षानंतर बाबा चालक मालक असेला तर ती तुमची शिल्लक, पण मालक होऊन जर का प्रयत्न करायला गेला असला तर त्या 55 लाखाचं 10 लाखावर कसं येतंय बघा. 5 वर्ष एक तर रिस्क, 24 तास ते गाडीकडे लक्ष, स्वतःचं स्वास्थ्य जातं ती वेगळंच. दुसरी गोष्ट म्हणजे महिनाअखेरीला हिशेब काढायला गेला तर सगळे अंगलटीच येत असते. म्हणजे गाडीतला पैसा गाडीतच वापरायचा, पण आजकाल ती दिवस गेली, ती सगळं अंगलट यायला लागलंय. आणि काय खरंच बोलायसारखं भरपूर आहे, पण आता एवढा व्हिडिओ भरपूर झाला की ट्रक व्यवसाय करू इच्छिता, शक्यतो करून रिस्क घ्यायच्या नादाला लागू नका. खरंच बाबा बॅकग्राऊंड चांगला आहे बाबा आपण करू शकतो 5 वर्ष काय हाले ना डोले, त्यांनी व्यवसायात उतरा, अन्यथा व्यवसाय करायच्या नादालाच लागू नका. त्यांनं चालू केला बघा गिरमीट. अन्यथा व्यवसाय करायच्या नादालाच लागू नका. तर एक छोटासा संदेश सगळ्यांच्या पुढे मांडतो. आणि व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.